विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, त्यागमूर्ती रमाई या सर्वांना प्रथम अभिवादन. आज या ठिकाणी प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेले भदंत आनंद महाथेरो, भदंत सत्यानंद महाथेरो व त्यांच्या सर्व भिक्षू संघास त्रिवार वंदन. या ठिकाणी उपस्थित या कार्यक्रमाचे उद्घाटक गुणवंतजी देवपारे साहेब, उपस्थित रवींद्र मुंद्रेजी, दिनकर तुरकानेजी, भारत सहारेजी, प्रदीप गायकवाडजी आणि या धम्मपीठावर उपस्थित सर्व आदरणीय मंडळी, आपण या ठिकाणी Lord Buddha T V channel आयोजित पाच हजार बौद्ध महाबुद्ध वंदना या कार्यक्रमास उपस्थित सर्व उपासक उपासिका आणि बौद्ध बांधवांनो, आज आपण या ठिकाणी दोन विषयावर मार्गदर्शन ऐकण्यासाठी आलेले आहात. त्यापैकी बौद्धांना स्वतंत्र कायद्याची आवश्यकता का या विषयावरील मार्गदर्शन आपण थोडक्यात ऐकलं. आणि पहिलं म्हणजे बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन याविषयी आणि हे आंदोलन आपण का करतो त्याबाबत थोडी आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. कारण बरेचशा लोकांना, आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना माहीत नाही की हे आंदोलन आपण का करतो आणि कशासाठी करतो. आता जवळजवळ इसवी सनापूर्वी पाचशे तीस पूर्वी गौतम बुद्धाने या निरंजना नदी किनारी बोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती केली होती आणि त्यानंतर सम्राट अशोकाने त्या ठिकाणी जाऊन हे बौद्ध महाविहार बनवलं आणि ते महाविहार बनवत असताना त्यांनी त्या ठिकाणी आपल्या डायमंडचा एक थेरम त्या ठिकाणी ठेवलेला होता, त्याला वज्रासन असं म्हणतो आपण. आणि ते बौद्धविहार तेव्हापासून या बुद्धांच्या ताब्यात होतं. परंतु कालांतराने काय झालं, बऱ्याचशा सत्ता येत गेल्यात. तुम्हाला माहिती आहे, सगळा इतिहास तुम्हाला माहिती आहे. सत्ता येत गेल्यात आणि आपल्या बौद्ध धर्म हा काही काळासाठी ऱ्हास पावत गेला. आपल्या भारतावर सुद्धा आक्रमण झाले, मुघल आलेत, इंग्रज आलेत.
त्यानंतर आपण स्वतंत्र झालो नाईन्टीन फोर्टी सेवनला आणि स्वतंत्र झाल्यानंतर हा जो महाबोधी बुद्ध विहार तिथं आहे, बुद्धगयाला ज्या ठिकाणी महाबोधी बुद्ध विहार आहे त्या ठिकाणी परदेशी लोक ये जा करत होते आणि त्यावेळेच्या या ये जामध्ये काही परदेशी लोकांनीच कदाचित जवाहरलाल नेहरूला विनंती केली असावी, कारण हे ठिकाण जे आहे हे ठिकाण टुरिस्ट म्हणून डिक्लेअर करावं आणि त्याची जी व्यवस्था आहे ती व्यवस्था लावण्यासाठी काहीतरी नियम करावेत असं त्यावेळेस ठरलेलं असावं. म्हणून एकोणीसशे एकोणपन्नासला एक जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासला हा कायदा तयार करण्यात आला. आता हा कायदा तयार करत असताना या कायद्यामध्ये जो बौद्धगया टेम्पल ॲक्ट म्हणून प्रसिद्ध आहे, खरं म्हणजे बौद्धगया विहार त्यात कुठेही म्हटलेलं नाही, बौद्धगया टेम्पल ॲक्ट असा त्यांनी त्यामध्ये उल्लेख केलेला होता. आता टेम्पल ॲक्ट म्हणजे काय, त्यांनी ज्यावेळेस या टेम्पलची व्याख्या याच्यामध्ये दिली, मंदिराची व्याख्या याच्यामध्ये दिली, गया या जिल्ह्यामध्ये बोधगया खेड्याजवळ एक वृक्ष आणि त्या वृक्षाच्या आजूबाजूला एक महान असं मंदिर आणि त्या मंदिराचा परिसर अशी त्याची व्याख्या केली. परंतु ती व्याख्या करत असताना कुठल्याही प्रकारे तिथं विहार असा शब्द उल्लेख केलेला नव्हता. आता हे चालू असताना त्या त्या ॲक्टमध्ये असं संबोधण्यात आलं की या ठिकाणची जी व्यवस्था आहे, व्यवस्थापन आहे आणि हे व्यवस्थापन करासाठी त्यामध्ये एक त्यांनी कमिटी नेमली. त्या कमिटीमध्ये नामनिर्देशित एक अध्यक्ष म्हणून कलेक्टरला त्यांनी नामनिर्देशित अध्यक्ष म्हणून नेमल्या गेलं आणि याच्यानंतरचे आठ सदस्य त्यांनी नेमलेत. आता हा सगळा कारभार त्या ॲक्टप्रमाणे आतापर्यंत चालत आहे, चालू आहे. परंतु बौद्ध धर्माच्या अनुयायांनी त्या ठिकाणी जाऊन ते पंडित ज्या ठिकाणी आप कार्य करतात ते खरं म्हणजे त्या ॲक्टप्रमाणे करतात, त्यांना जे पॉवर्स आहेत त्याच्यामुळे. आणि नऊ सदस्य असलेल्या या याच्यामध्ये तीन वर्षाचा कार्यकाळ त्या समितीमध्ये आहे. त्या आठमध्ये आपले सदस्य किती, म्हणजे आपले सदस्य त्यामध्ये किती असावेत हा त्याच्यामध्ये काय उल्लेख नाही. फक्त त्यांनी म्हटलं आहे हिंदू धर्मामधले लोक, कारण त्यांनी त्या व्याख्या केल्या होत्या की आपल्या संविधानातील पंचवीस कलमामध्ये आपण सुद्धा त्या हिंदूमध्ये येतो अशी ती त्याच्यामधली कल्पना होती की हिंदूमध्ये शीख, बौद्ध आणि जैन हे सगळे आपले हिंदूमध्ये येतात. त्यामुळे त्यांनी सगळे हिंदू त्याच्यामध्ये आठही व्यक्ती ज्या हिंदूमध्ये ठेवल्या होत्या. आणि त्यामुळे असं झालं की हा जो कारभार चालू होता, हा कारभार चालत असताना त्या ठिकाणी आपल्याला कुठेही विश्वासात घेतल्या जात नव्हतं आणि नाही. आता भिक्षूंनी ज्या चळवळी केल्यात, भंतेजीने सांगितलं की चळवळी केल्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याचा कुठेही उल्लेख नाही किंवा कुठेही चळवळ नाही झाली. फक्त दिल्ली आणि बोधगयाला आणि आग्र्याला ह्या चळवळी त्यावेळेस झाल्या. आता त्याच्यामध्ये नियमाप्रमाणे एक सल्लागार कमिटी पण होती, पण त्या सल्लागार कमिटीमध्ये बाहेरचे लोक, पण सल्लागार कमिटीचं ऐकायचं की नाही ऐकायचं हे कमिटीला सगळं अधिकार होते. आता हे असताना आता बौद्धगया मंदिर कायदा जो आहे तो खरं म्हणजे आंदोलन करून किंवा उपोषण करून सुटणारा नाही. पण हा सुटतो कधी? आता मगाशीच आपल्या मुंद्रे सरांनी सांगितलं, जोपर्यंत आपले प्रतिनिधी त्या पार्लमेंटमध्ये जाणार नाहीत तोपर्यंत आपण कितीही संघर्ष केला, कितीही आंदोलनं केली तरी हा आपला प्रश्न सुटणार नाही. परंतु यासाठी काय करावं लागेल? यासाठी आपल्याला आंदोलनं उभी करावं लागतील, मोठी आंदोलनं करावं लागतील. आणि हे आंदोलनं खेड्यापासून, जिल्ह्यापासून ते राज्यापासून ते पूर्ण देशामध्ये फैलावं लागेल. आणि ज्यावेळेस दबाव होईल, हा जर दबाव निर्माण झाला तर ॲटोमॅटिक त्यांना हा कायदा करावा लागेल. जोपर्यंत तुम्ही दबाव निर्माण करत नाही, जोपर्यंत आपण काही ॲक्शन घेत नाही, तोपर्यंत या सरकारला इथं जाग येणार नाही. आणि हा ॲक्ट जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत आपल्याला तिथं कुठलीही किंमत राहणार नाही. आता याच्यामध्ये अभ्यासामध्ये असं दिसून आलं की हा ॲक्ट जो आहे हा ॲक्ट रद्द का करावा? आता बऱ्याचशा लोकांनी इथं प्रश्न मांडलेत, हा ॲक्ट रद्द का करावा? तर त्याच्यामध्ये ॲक्टमध्ये टेम्पल म्हणून व्याख्या आहे, विहार म्हणून व्याख्या नाही. हे आपल्या जे संविधान आहे संविधानाच्या नियमाला लागून नाही आहे. आणि दुसरं म्हणजे याच्यामध्ये जे धर्मनिरपेक्षपणा पाहिजे होता तो याच्यामध्ये नाही आहे. नंतर एक महत्त्वाची गोष्ट अशी याच्यामध्ये आहे, ती म्हणजे सर्वधर्म समभाव हा जो आपल्या प्रियांबलमध्ये लिहिलेला आहे त्याचं पण सुद्धा इथं पालन होत नाही आहे. आणि महत्त्वाचं गोष्ट अशी आहे की आपल्या संविधानातील परिच्छेद तेरा तीन ब मध्ये मूलभूत अधिकार जे आपल्याला दिलेले आहेत त्या मूलभूत अधिकारामध्ये त्यांनी असं मूलभूत अधिकारामध्ये लिहिलेलं आहे की हा आपले संविधान ज्या दिवशी लागू झालेत त्या दिवसाच्या अगोदरचे जे ॲक्ट असतील ते सर्व निरसित होतील. हा पण त्याच्यामध्ये मुद्दा लागू होतो, कारण हा ॲक्ट जो आला हा आला जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासला. आपल्या संसदेने जे संविधान मंजूर केलं ते सोळा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला आणि आपण अंगीकारलं ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. म्हणजे याचा अर्थ असा होतो की हे ज्या हा जो ॲक्ट आहे, हा जो बौद्धगया टेम्पल ॲक्ट आहे, हा ॲक्ट हा अगोदरचा आहे, त्यामुळे हे इथं आपल्या या <clears throat> क कलम तेराचं इथं सारासार उल्लंघन होत आहे आणि ते उल्लंघन आपण ते कधी खपवून घेणार नाही. हा झाला आपला तांत्रिक मुद्दे. आता हे मुद्दे एवढे असताना सुद्धा आपल्याला लोक तिथे दाद का देत नाहीत? काही लोकांनी इथं रिट पिटिशन पण फाईल केलेले आहेत, काहींनी त्या ठिकाणी स्टार क्वेश्चन पण उपस्थित केले होते, परंतु त्या ठिकाणी कोणीही आपल्याला दाद दिली नाही. असं का होतं हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे, कारण आपले तिथं प्रतिनिधी नसल्यामुळे असं होतं. आणि आपण जो रेटा द्यायला पाहिजे, आपण जो आंदोलन करायला पाहिजे, घरापासून ते देशामधलं आंदोलन करायला पाहिजे, ते आपण आंदोलन करत नाही. काही लोकांना हे माहीत पण नसेल की हा लढा बुद्धगयाला चालू आहे म्हणून. आता भिक्षुगण लढतात, पण लढत असताना आपल्याला तर माहीत पाहिजे हा लढा का आहे आणि या लढ्यामध्ये आपण काय निष्पन्न होणार आहे आपल्याला. हा जर लढा आपण जिंकला आणि संसदेत यांनी जो ॲक्ट रिपील केला, तशी ॲक्ट रिपील करायची संसदेला पॉवर आहेत, जर त्यांनी केला आणि हे विहार जर आपल्या बौद्धांच्या ताब्यात दिलं तर सगळी व्यवस्था आपल्याकडे राहील आणि आपल्याकडे असताना आपलं बौद्ध विहार म्हणून तिथं होईल. आता ॲक्टप्रमाणे विहार नाही आहे, ॲक्टप्रमाणे टेम्पल आहे. फक्त आपण महाबोधी बुद्ध विहार आपण म्हणतो, परंतु जर नियमाप्रमाणे म्हणायचं काम पडलं तर तिथे महान टेम्पल आहे. हा जो प्रश्न आहे हा जर आपला धसाच लावायचा असेल तर प्रत्येकानंच आजपासूनच हे आंदोलन छेडायला पाहिजे. आणि याबाबत आपले भदंत आनंदजी महाथेरो हे आपल्याला माहिती देणारच आहेत आणि कशा प्रकारे आंदोलन करायचं, काय करायचं, त्याच्यामध्ये काय करायला नाही पाहिजे, हे सगळं आपल्याला ते समजावून सांगणार आहेत. कारण मी अगोदर का बोललो की त्यांना अगोदर सगळी पार्श्वभूमी त्यांना माहीत आहे, ॲक्टची पार्श्वभूमी माहीत आहे, आंदोलनाची पार्श्वभूमी माहीत आहे आणि आपल्याला ते मार्गदर्शन त्या आंदोलनासंदर्भातच करणार आहेत. पण आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपलं हे बौद्धविहार आहे, हे महाबौद्ध विहार आपल्या ताब्यात यायला पाहिजेच. आणि त्यासाठी म्हणून म्हणतो आपल्या लोकांनी आपल्या लोकांना निवडून देणं हे किती महत्त्वाचं असते हे तुम्हाला आता कळेल. शेवटी आपला माणूस आपल्याच कामी पडतो, दुसरे आपल्या कामी पडणार नाहीत. एकशे एकतीस जरी संसदेमध्ये असले तरी आपले जे असतील तेच आपल्याला कामी पडतील. कारण एटी फोरपैकी किती लोकं आपले आहेत हे आपल्याला शोधावं लागेल आणि त्याप्रमाणे हे आपल्याला सगळं आंदोलन तयार करून एक बिल त्यांच्याकडे पाठवावं लागेल. जर आपण हा दबाव, आपला पूर्ण दबाव जर आला तर त्याला नाईलाजानं त्यांना ते करावंच लागेल, हा ॲक्ट रिबेल त्यांना करावाच लागेल आणि आपलं महाबोधी बुद्ध विहार आपल्या ताब्यात येईल जर आपण आंदोलन छेडलं तर. म्हणून मा मी सगळ्यांना विनंती करतो की आपण या दोन्ही विषयामध्ये हा रस घेऊन आपल्या ह्या सगळ्या बौद्ध धम्माचा आणि बौद्धांचा विषय आहे आणि आपल्या समाजाचा आणि आपल्या भवितव्याचा विषय आहे, म्हणून याची पूर्ण जाणीव ठेवा आणि या आंदोलनात उतरा, हेच मी आपल्याला इथं सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
आप देख रहे हैं Lord Buddha T V.